भरधाव हायवाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू झाला तर एकजण जखमी झाल्याची घटना तालुक्यातील नांदूरढोक शिवारात घडली. जालिंदर एकनाथ गायधने, राहणार नांदूरढोक असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. तर अपघातात योगेश भाऊसाहेब बाजारे, राहणार नांदूरढोक हे जखमी झाले आहे. घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जालिंदर व योगेश हे दोघे दुचाकीने शेतातून घरी जात असताना नांदूरढोक शिवारात भरधाव हायवाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दोघेही दुचाकीवरून खाली पडले तर जालिंदर हा हायवाच्या मागील चाकाखाली सापडला. उपस्थितांनी दोघांना जखमी अवस्थेत Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे जालिंदर याला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. अपघातानंतर अज्ञातांनी हायवा पेटून दिला. घटनेनंतर विरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशामक दलाने घटनास्थळी दाखल झाल्यानंतर काही वेळात आग आटोक्यात आणली. या प्रकरणात विरगाव पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत. या परिसरात वाळू, मुरुम, माती अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या हायवांनी हैदोस घातला आहे. दरम्यान या अगोदर देखील अशीच एक घटना परिसरातील लाडगाव येथे घडली होती. यामुळे हे हायवा चालक काय सुधरत नाही, त्यांच्यावर वारंवार कारवाई व्हायला हवी. मात्र प्रशासनाचे अर्थपूर्ण गणित सुरू असल्याने कारवाई झाली तरी थातूरमातूर कारवाई होते आणि पुन्हा काही दिवसांनी परिस्थिती जैसे ते होते, अशी संतप्त प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांकडून प्राप्त झाली आहे.